तर पब्लिक, आपण चालू आहे बर्डीनाथ यात्रेला वरती. खूप असा उंच डोंगर आहे आणि हे आपले मित्र.
Hi public.
Hi public.
आणि हे बघा, आपल्याला वरती जायचं इथं. तर आम्ही चालू आहे आपल्या गँग सकट. हा आपला मित्र संकेत तातळे, खूप असा आपला चांगला मित्र आहे आणि हे पण आमचेच मित्र आहे आणि हे आपला भाऊ अर्जुन.
हाय पब्लिक, हे आमचे मित्र आहेत, हे सगळे आमचे मित्र आहेत.
गँग दमली वा, लय उंच आहे बाबा, एवढं वरती जायचं अजून. दम फुटलं बरं मला. तर मित्रांनो, आपले जुन्नर तालुक्याचे आपले रजिस्ट्रार किरण साबळे या ठिकाणी आलेले आहेत आणि हा पण आपला मोठा रजिस्ट्रार समीर कोकाटे वरती आलेले आहेत यात्रेला.
बद्रीनाथ यात्रा.
हां, तर मित्रांनो, आता आपण पोहोचले वरती बर्डीनाथ मंदिरापाशी. थोडंच अंतरावर राहिली, आता आम्ही पोहोचले. ओके. काळ्या आला बघ. येऊ का तुला? हा, आलो. चला, असंच घुमत जाऊ. हा, ओके का? ओके.
एखादा खर्च
मित्रांनो, आपली हॉस्टेलची गँग आलेली आहे इथं. या बघा, बाईनं आपल्याला खर्च दिलाय आणि तो चाललाय. आणि ह्या बघा, आम्ही तिघ जण. या बघा, मस्त आहे खर्च. हम्म.